नमस्कार मित्रांनो, सातारचा वाघ या चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. आणि मी गेलो होतो मच्छी मार्केटमध्ये. आज मच्छी आणावे म्हटलं आणि मच्छी आणलेली आहे मित्रांनो, पहा सर्वांनी. आणि ह्या मच्छीचं नाव आहे दोडारो. आणि ही मच्छी पहा, आणि एक किलो आणलेली आहे. चार मासे बसलेत एक किलोमध्ये. आणि ह्याच्यामध्ये काटा पण नसतो आणि खा खाण्यासाठी पण खूप छान असे मस्त असते. आणि तुम्ही पण असे आणा मच्छी. आणि व्हिडिओ तयार करणार आहे आणि मच्छी दोडारो मच्छीचा व्हिडिओ तयार करत आहे मी. आणि मित्रांनो, ज्यांनी पण चॅनलला सातारचा वाघ या चॅनलला लाईक नसेल केले तर लाईक करून घ्या आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आणि असंच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. आणि व्हिडिओ कसा वाटतो तो कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा मित्रांनो. चला तर आता मच्छी छान अशी आपण धुवून घेऊ आणि त्याला बनवायला सुरू करू. चला तर आता मित्रांनो, आपण मासे धुवून घेतलेले आहेत, स्वच्छ मासे धुवून घेतलेले आहेत. आणि त्याच्यासाठी लागणारं साहित्य हे मीठ, चवीनुसार मीठ, त्याच्यानंतर लाल मिरच पावडर, त्याच्यानंतर हळद आणि मच्छी मसाला मच्छी मसाला आणि हे आपल्याला वाटण केलेलं आहे, वाटण केलेलं आहे हे आपलं कांदा, टोमॅटो, त्याच्यानंतर खोबरं ह्याचं वाटण केलेलं आहे तयार. आणि हे गार्निशसाठी आपली कोथिंबीर. चला तर आपण चालू करूया मच्छी बनवण्यासाठी. दोन अडीच चमचे तेल टाकून घेतलं आपण. आता पेस्ट टाकू आपण ही बरं का. तेल गरम झालं होतं खूप, पेस्ट टाकून घेऊया. फ्लेम कमी होता, आता वाढवूया फ्लेम थोडंसं.
मसाला छान चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचा बरं का मित्रांनो. मित्रांनो, हे मॅग्नेट करण्यासाठी ठेवलेलं आहे आपण आणि ह्याला मसाले टाकलेले आहेत, मसाले टाकून घेतलेले आहेत आणि हे फ्राय करण्यासाठी ठेवलेलं आहे आपण. आणि इकडे हे मॅग्नेट वीस मिनटं अर्धा तास तरी ठेवायचा, कमीत कमी अर्धा तास तरी मॅग्नेट करून ठेवायचं आणि त्याच्यानंतर चालू करायचं. ते फ्राय फ्रायसाठी ठेवलेलं आहे. आणि हे पातळ भाजी, पातळ अशी मच्छीची भाजी बनवणार आहोत. आणि मित्रांनो, जे वाटण आहे ते पूर्ण आता हे झालेलं आहे, तयार झालेलं आहे. हो का, तेल सुटलेलं आहे पूर्ण ह्याच्या ह्याला आणि तयार झालेलं आहे वाटण. जोपर्यंत पूर्ण हे वाटण व्यवस्थित बा शिजत नाही तोपर्यंत ह्याला ह्याची प्रोसेस थांबवायची नाही मित्रांनो. आणि पूर्णपणे चांगलं वाटण शिजल्यानंतरच त्याची प्रोसेस बंद करायची. आता आपण टाकून घेऊया लाल पावडर, काश्मीरी लाल लाल मिरची आपण टाकून घेतलेली आहे, मिक्स करून घेतलेली आहे. आता आपण हळद टाकून घेऊया मित्रांनो. चवीनुसार मीठ टाकून घ्या. आणि हे मच्छी मसाला आपण टाकलेला आहे, मच्छी मसाला मिक्स करा. मिक्स पूर्णपणे चांगलं झालं पाहिजे, मिक्स एकजीव झाला पाहिजे मसाल्यांचा आणि वाटणचा. मसाला एकजीव झालेला आहे मित्रांनो. आणि पहा मसाला कसा तयार झाला आहे. गडबड करायची नाही आणि एकदम व्यवस्थित असं मसाला एकजीव झाला पाहिजे. आणि ज्यावेळेस एकजीव होतो ना त्यावेळेसच आपला जी पण भाजी असते, कुठलीही भाजी, त्यावेळेसच छान लागते बरं का मित्रांनो. मसाल्याचं पाणी आता टाकून घेऊया आपण. मसाल्याचं पाणी याच्यामध्ये टाकून घेऊया. जे मसाल्याचं वाटण होतं ना आपलं, त्याचं पाणी टाकलेलं आहे आपण आणि मिक्स करून घ्यायचं. आणि मच्छी टाकून घेऊया. लो फ्लेमवर होतं ते वाढवा, फ्लेम वाढवा.
आणि थोडीशी घट्ट वाटते अजून, त्यासाठी पाणी घेऊया. अजून पाणी ओतलं बरं का, अजून पाणी ओतून घेतलेलं आहे. थोडंसं जास्त गाढं वाटत होतं आणि पाणी ओतून घेतलेलं आहे. आणि दहा मिनटं एक पाच सात मिनटं बंद करून ठेवूया. आणि पाच सात मिनटं एक झाकण ठेवू नाही का नाही त्याला उकळी फुटेस्तवर थांबा जरा, आणि म्हणजे ते व्यवस्थित मिक्स होईल आणि शिजल पण भाजी मच्छी. झाकून घेऊया, एक पाच मिनटं झाकून घेऊया. चला तर सात मिनटं झालेले आहेत, उघडून घेऊया आणि पहा भाजी. मित्रांनो, भाजीला मस्तपैकी गार्निश करून घेऊ. चला कोथिंबीरनं गार्निश करून घेतलेली आहे. आणि भाजी कशी वाटते ते कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी कशी बनवलेली आहे आणि कशी झालेली आहे रेसिपी. आणि मस्त असं फ्लेवर आलेला आहे वर, आणि आपण गार्निश पण करून घेतलेली आहे. आणि भाजी कशी वाटते ते कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. हे पहा मित्रांनो, भाजी कशा प्रकारे झालेली आहे, पीस असे मस्त शिजलेले आहेत. चला तर व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा आणि रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा.
R. Hit that baseline.